शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतीला तार कुंपण करण्यासाठी सरकार देणार नव्वद टक्के अनुदान, पंचायत समितीत करा अर्ज. सध्या शेतीमध्ये बिबट्या, रानडुक्कर, मोर आदी अनेक वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांना धोका निर्माण झालाय. मानवाबरोबरच पिकांचेही अतोनात नुकसान हे प्राणी करत आहेत. याच पार्श्वभूमीवर शेतकरी तारेचे कुंपण आपल्या शेताला करतो, परंतु याला खर्च मोठा आहे. परंतु आता शासनाने तार कुंपण अनुदान योजना सुरू केली आहे. यात केवळ दहा टक्के खर्च शेतकऱ्यास करायचा आहे, उर्वरित नव्वद टक्के अनुदान शासन देते. मंडळी, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यास शासनाकडून दोन क्विंटल काटेरी तार आणि सुमारे तीन लोखंडी खांबांचे साहित्य दिले जाते. मंडळी, या योजनेच्या लाभासाठी संबंधित शेतजमिनीवर कोणताही कायदेशीर वाद किंवा अतिक्रमण नसावे, ती जमीन वन्य प्राण्यांच्या हालचालीच्या मार्गावर असावी आदी अटी आहेत. दरम्यान याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज पंचायत समितीच्या कार्यालयात जमा करावेत. सोबत सातबारा उतारा, गाव नमुना आठ अ, आधार कार्ड, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र आणि वन समितीची संमती आदी कागदपत्रे आवश्यक आहेत.